पाचाडच्या जलजीवन मिशनमध्ये गैरप्रकार झाल्याचा ग्रामस्थांचा आरोप. किल्ले रायगडाच्या पायथ्याशी असणाऱ्या ऐतिहासिक पाचाड येथील जलजीवन मिशन योजनेअंतर्गत करण्यात येत असलेल्या कामांमध्ये गैरप्रकार सुरू असल्याचा आरोप काही ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आला आहे. याबाबत आवाज उठवणाऱ्या शाश्वत धेंडे यांनी केंद्रासह राज्यस्तरावर देखील संबंधित विभागांशी पत्रव्यवहार करून तक्रार केली आहे. पाचाडच्या बाऊलवाडी येथे जवळपास चार कोटी अंदाजपत्रक असलेली ही योजना असून शाश्वत धेंडे यांनी केलेल्या पत्रव्यवहारामध्ये ठेकेदाराने या योजनेमध्ये वापरण्यात येणाऱ्या साहित्याच्या दर्जाबाबतीत करारनाम्यातील कायद्याचे उल्लंघन केले असल्याचा आरोप करीत योजनेत वापरण्यात येणारे पाईप हे करारपत्रातील दर्जानुसार न टाकता हलक्या दर्जाचे टाकले असल्याचे सांगितलंय. तसेच ते जमिनीत तीन फूट खोलवर टाकणे गरजेचे असताना प्रत्यक्षात मात्र अर्धा ते एक फुटावर टाकल्याचे देखील नमूद केलंय आणि त्यामुळे या परिसरातील शेतकऱ्यांना शेतीकामाच्या वेळेस प्रचंड त्रास होत असल्याची व्यथा मांडण्यात आली आहे. तसेच या दर्जाहीन कामामुळे भविष्यात ही पाईपलाईन नादुरुस्त होण्याच्या तक्रारीत वाढ होण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. या योजनेच्या संबंधित ठेकेदाराला करारनाम्यापैकी काही रक्कम वर्ग करण्यात आली असल्याचा उल्लेख सुद्धा या पत्रामध्ये करण्यात आला आहे. आणि अशा पद्धतीने कामाच्या ठिकाणी वापरण्यात येत असलेल्या साहित्याच्या दर्जामध्ये छेडछाड करून करारनाम्यातील अटीशर्तींचे उल्लंघन करणाऱ्यांवर प्रशासनाने तातडीने कठोर कारवाई करावी अशी विनंती करण्यात आली आहे. या विषयाबाबत माहिती देण्यासाठी ग्रामस्थांच्या वतीने प्रकाश संसारे यांनी माध्यमांशी संवाद साधला आहे. Bureau report, first news Marathi, Kille Raigad.
आमच्या इथे पाचाडमध्ये चा चार कोटीचं जलजीवनचं काम चालू आहे, पण ते काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे आहेत. म्हणजे त्यामध्ये जे पाईप वापरलेले आहेत, तिथं पाईप त्रेसष्ट पी एफच्या इस्टिमेटमध्ये पाईप त्रेसष्ट पी एफ आहेत, हे पाईप तिथे हंड्रेड पी एफचे वापरलेले आहेत. तसेच त्याच्यामध्ये कॉस्टमध्ये भरपूर फरक आहे. त्रेसष्ट पी एफ आणि हंड्रेड पी एफ या कॉस्टमध्ये जर बाजारभावाने चौकशी केली तर त्रेसष्ट पी एफचा पाईप हा एकशे चाळीस रुपये फूट आहे आणि हंड्रेड पी एफचा पाईप हा सत्तर रुपये फूट आहे. त्यामुळे निम्म्या दर्जाचे त्यांनी पाईप कॉन्ट्रॅक्टरने वापरले आहेत. हा आमचा आरोप आहे त्या कॉन्ट्रॅक्टरवर. एक मीटर खोली पाहिजे, नाही एक मीटर एक मीटर खोली पाहिजे, तिथे त्यांनी वरच्यावर पाईप टाकलेले आहेत. ते पाईप शेतकरी नांगरताना अडथळा होतोय, त्यामुळे अडचण होते लोकांची तिथे.
याबद्दल पंतप्रधान, मुख्यमंत्री, जिल्हाधिकारी तसेच गटविकास अधिकारी यांना पत्र दिले असून कुठल्याही प्रकारची आज तागायत चौकशी झालेली नाही. ठेकेदारांना हे पाठीशी प्रशासन घालत आहे. आजपर्यंत कुठलीही चौकशी केली नाही, तरी याची सखोल चौकशी ताबडतोब करून त्यांच्यावर कठोर कारवाई करावी, अन्यथा आम्ही आमरण उपोषण करू.
या आणि अशा अनेक ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या फर्स्ट न्यूज मराठी ह्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा.